हाय फ्रेंड, कशा आहात तुम्ही सगळे? तर आज मी खूप दिवसानंतर परत एकदा ब्लॉग बनवते आहे आणि ही व्हिडिओ बनवायचं कारण असं आहे की आज माझ्या मम्मी पप्पांचं 31st anniversary आहे आणि ह्या 35 वर्षामध्ये आम्ही कधीच त्यांचं सेलिब्रेशन केलं नव्हतं, कारण त्यांना, माझ्या पप्पांना खास आवडत नाही सेलिब्रेशन वगैरे. आणि मग आता असं योगायोग आलं आहे की ते मुंबईला आले होते, बाहेर आम्ही फिरायला जाणार होतो त्याच्यासाठी. सो मी म्हटलं चला, जास्त काही नाही आहे, केक तर कट करूच शकतो आपण. ठीक आहे, पप्पा थोडेफार ओरडले तर ते ठीक आहे, ऐकून घ्यायचं, पप्पा आहेत ते ओरडणारच. सो मग मी केक वगैरे आणला आणि मग आम्ही केक कटिंग केला. केक कटिंग करून झाल्यानंतर त्यांना मी स्वतःच्या हाताने बनवलेली रेझिनची फ्रेम त्यांना गिफ्ट केली आणि ती फ्रेम त्यांना खूप आवडली. तुम्ही त्यांचे रिॲक्शन पाहूच शकता आणि त्यांना खुश बघून मीही खुश झाली. माझ्या फ्रेमचा लुक तुम्हीही बघू शकता. नंतर मी फुल व्हिडिओ त्याचा अपलोड करेनच. कशी वाटली तुम्हाला फ्रेम नक्की सांगा मला. आणि मग त्यानंतर मला अजून एक काम करायचं होतं आणि ते काम असं होतं की मला मम्मी पप्पांच्या हाताचे प्रिंट्स पाहिजे होते आणि त्याची मी छान हे फ्रेम बनवून घेणार आहे. सो मी त्यांच्या हाताचे दोघांचे पण प्रिंट घेतले. त्याच्यानंतर मग आमच्या सगळ्यांचे पण थंबचे फिंगरप्रिंट पाहिजे होते त्यांच्या दोघांच्या हाताच्या बाजूला, तर मग मी ते पण घेतले सगळे. आणि नंतर मग दादाभाऊ इकडे नव्हते, ते त्यांच्या घरी होते, तर त्यांना पण व्हिडिओ कॉल करून सेलिब्रेशनमध्ये ॲड केलं आणि मग आम्ही पण थोडेसे फोटो वगैरे काढले आणि अशा प्रकारे ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन पूर्ण झालं. कसं वाटलं तुम्हाला माझं सेलिब्रेशन नक्की कमेंट करून सांगा आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.